संविधान दिन बिंदू चौक कोल्हापूर येथे उत्साहात साजरा. संविधान ग्रंथास सन्मानाने पुष्पहार अर्पण. संविधान दिनानिमित्त Republican Party of India Athawale Kolhapur जिल्ह्याच्या वतीने बिंदू चौक येथे संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात महात्मा ज्योतिबा फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस तसेच भारतीय संविधान ग्रंथास आदरपूर्वक पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. संविधान ग्रंथाला पुष्पहार घालून संविधानाला जिवंत मूल्यांचा सन्मान देण्याचा प्रयत्न हा कार्यक्रमाचं विशेष आकर्षण ठरला. यानंतर उपस्थितांनी एकत्र संविधानाची उद्देशिका वाचन करून संविधानाबद्दलची निष्ठा व्यक्त केली. नागरिकांना संविधान उद्देशिकेची प्रत वाटप करण्यात आली. संविधान हा केवळ एक ग्रंथ नाही, तर देशातील प्रत्येक नागरिकांचे संरक्षण देणारा आणि समानतेकडे नेणारा जीवनमार्ग आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी सर्व समाज घटकांच्या हक्काचे रक्षण होईल अशा पद्धतीने हा दस्तऐवज घडवला. कार्यक्रमास रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष दत्ता मिसाळ, जिल्हा सरचिटणीस जयसिंग पाडळीकर, करवीर तालुका अध्यक्ष बाळासाहेब वाशीकर, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष BR Kamble, शहर अध्यक्ष सुखदेव बुध्याळकर, गडहिंग्लज तालुका अध्यक्ष दिलीप कांबळे, कागल तालुका युवक आघाडी सरचिटणीस जयवंत हळदीकर, हातकणंगले तालुका युवक आघाडी उपाध्यक्ष प्रज्योत सूर्यवंशी, शहर उपाध्यक्ष विकी कांबळे, राहुल कांबळे तसेच रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा तालुका पदाधिकारी, युवक कार्यकर्ते आणि नागरिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.